नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
महसूल सप्ताहानिमित्त हरित अभियान: हतगड येथे बोरगाव महसूल मंडळाच्या पुढाकाराने वृक्षारोपण. Divya Bharat BSM News वृत्तसेवा, नाशिक. हतगड, सुरगाणा प्रतिनिधी लक्ष्मण पवार. राज्य शासनाच्या निर्देशानुसार 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह साजरा केला जात आहे. या सप्ताहाचे औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रभर विविध उपक्रम राबवले जात आहेत. या सप्ताहात नागरिकांमध्ये महसूल विभागाची कार्यपद्धती, सेवा आणि जबाबदारी याविषयी जनजागृती करणे तसेच सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवणे हा उद्देश आहे. त्याच पार्श्वभूमीवर सुरगाणा तालुक्यातील हतगड गावात महसूल सप्ताहानिमित्त बोरगाव महसूल मंडळाच्या वतीने वृक्षारोपणाचा उपक्रम उत्साहात पार पडला. रामा वजा 22 ग्रामा पवार वस्ती पानंद रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या संख्येने झाडांची लागवड करण्यात आली. या उपक्रमामुळे केवळ परिसर हिरवळीत न्हालेला नाही, तर नागरिकांच्या मनातही पर्यावरणाबद्दलची जागरूकता रुजलेली आहे. महसूल सप्ताह साजरा करताना त्याचे मूळ उद्दिष्ट लक्षात ठेवून जर प्रत्येक विभागाने एक छोटा सामाजिक उपक्रम राबवला, तर प्रशासन, जनता यांच्यातील दरी कमी होऊन समाज अधिक सशक्त व सुसंस्कृत होईल. महसूल सप्ताहाच्या निमित्ताने हतगड येथे बोरगाव महसूल मंडळाने घेतलेला वृक्षारोपण उपक्रम केवळ एक पर्यावरणपूरक उपक्रम नव्हता, तर तो होता समाजाशी बांधिलकी जपणाऱ्या शासन यंत्रणेचा एक मूर्त उदाहरण. अशा प्रकारच्या उपक्रमांची संख्या वाढवून प्रशासन आणि समाज यांच्यातील नातं अधिक दृढ करण्याची गरज आहे. झाडे लावा, झाडे जगवा हे केवळ घोषवाक्य न राहता प्रत्येक नागरिकाच्या जीवनातील एक संस्कार व्हावा, हीच या उपक्रमामागील खरी प्रेरणा आहे. Divya Bharat BSM News जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क. अधिक माहितीसाठी भेट द्या https://divyabharatbsmnews.com. प्रतिनिधी लक्ष्मण पवार, हतगड, सुरगाणा. Divya Bharat BSM News मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. Divya Bharat BSM News ची बातमी शेअर व लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटणवर प्रेस करा. ताज्या बातम्या व घडामोडी नियमित बघत रहा Divya Bharat BSM News. या उपक्रमात महसूल मंडळातील अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग होता. पर्यावरणपूरक उपक्रमाची नितांत गरज. सध्या हवामानातील अनियमितता, वाढते प्रदूषण आणि जागतिक तापमानवाढ यामुळे पर्यावरण संवर्धनाचा विषय अत्यंत महत्त्वाचा ठरतो आहे. वृक्ष हे पर्यावरणाचे रक्षक असून त्यांचे संवर्धन करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. शासनाच्या विविध विभागांनी जर अशा प्रकारचे उपक्रम हाती घेतले, तर भविष्यातील पिढ्यांना एक हरित आणि सुरक्षित पर्यावरण मिळू शकते. उपस्थित मान्यवरांची विशेष भूमिका. या वृक्षारोपण उपक्रमावेळी मंडळ अधिकारी सोनाली कोरे यांनी पुढाकार घेतला असून त्यांनी परिसरात वृक्ष लागवडीचे महत्त्व समजावून सांगितले. ग्राम महसूल अधिकारी हतगड स्वप्नील पालवी यांनी या उपक्रमाच्या आयोजनात विशेष भूमिका बजावली.
याशिवाय प्रकाश कडाळे, बोरगाव, खोडे मॅडम, वाडेकर मॅडम, लहांगे तात्या, महसूल सेवक प्रकाश गावित, मुरलीधर शेळके, रघुनाथ गांगुर्डे, शिवाजी गाढवे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांच्यामुळे या उपक्रमाला एकात्मता आणि व्यापकता प्राप्त झाली. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. गावातील नागरिकांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवून परिसर स्वच्छ ठेवण्यास आणि झाडांची निगा राखण्याचे आश्वासन दिले. वृक्षारोपण फक्त एक दिवसापुरते मर्यादित न राहता त्या झाडांचे संगोपन करून त्यांना वाढवणे हे अधिक महत्त्वाचे आहे, यावर ग्रामस्थांनी भर दिला. बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी या उपक्रमात हजेरी लावली. विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणात सहभागी होत पर्यावरण रक्षणाच्या दिशेने पहिले पाऊल टाकले. त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आणि उत्साह पर्यावरणाप्रती असलेल्या त्यांच्या प्रेमाचे द्योतक होता. महसूल विभागाचा लोकाभिमुख चेहरा. महसूल विभाग म्हणजे केवळ जमिनीची मोजणी, तक्रारी किंवा महसूल वसुली नाही, तर समाजातील विविध स्तरांमध्ये सकारात्मक बदल घडवणारा एक महत्त्वाचा घटक देखील आहे, हे या उपक्रमातून दिसून आले. शासनाच्या विविध योजना, शेतकऱ्यांना मिळणारे लाभ, आदिवासी समाजाचे हक्क यांसारख्या बाबतीत महसूल विभाग नेहमीच अग्रेसर राहतो. बोरगाव महसूल मंडळाने दाखवलेला पुढाकार इतर मंडळांसाठीही प्रेरणादायक ठरेल, यात शंका नाही. झाडे लावा, झाडे जगवा ही घोषणा फक्त कागदावर न ठेवता प्रत्यक्ष कृतीत उतरवून त्यांनी समाजासमोर एक सकारात्मक उदाहरण ठेवले आहे. वृक्षारोपणाचे फायदे. प्रशासनाची समजूतदार भूमिका. वृक्षामुळे जमिनीत आर्द्रता टिकून राहते, भूजल स्तर वाढतो, प्रदूषण कमी होते आणि अनेक पक्ष्यांना निवारा मिळतो. त्यामुळे वृक्षलागवड ही निसर्गाशी मैत्री करण्याची प्रक्रिया आहे. महसूल विभागाने ही जबाबदारी पार पाडत एका दृष्टीने पर्यावरण संवर्धनात भर घातली आहे. याशिवाय स्थानिक पातळीवरही असे उपक्रम राबवले गेले तर गावांचे रूपांतर हरित ग्रामांमध्ये होऊ शकते. यासाठी लोकसहभाग आवश्यक असून महसूल विभाग आणि ग्रामस्थांमधील समन्वय खूप महत्त्वाचा आहे. भविष्यासाठी संदेश. या उपक्रमातून हे स्पष्ट होते की शासनाच्या प्रत्येक विभागाने सामाजिक बांधिलकी जपली तर समाजात सकारात्मक बदल घडू शकतो. बोरगाव महसूल मंडळाने घेतलेली ही छोटी पण महत्त्वपूर्ण कृती भविष्यासाठी मोठा संदेश देणारी आहे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
ओ पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.